मास्टर फुलंब्रीकर नाट्यगृहाची दुरावस्थामुळे प्रिया फुलंब्रीकर यांनी व्यक्त केली नाराजी. मास्टर फुलंब्रीकर यांच्या जयंतीनिमित्त मास्टर फुलंब्रीकर यांची नात प्रिया फुलंब्रीकर यांच्या हस्ते मास्टर फुलंब्रीकर यांची जयंती साजरी. आज दिनांक वीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात मास्टर फुलंब्रीकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी मास्टर फुलंब्रीकर यांची नात प्रिया फुलंब्रीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये माजी नगराध्यक्ष बोत्रा यांनी मास्टर नाट्यगृह बांधलं होतं. त्यानंतर मोडकळीत आलेल्या मास्टर नाट्यगृहाला दोन हजार दोनमध्ये माजी नगराध्यक्ष भास्कररावजी आंबेकर यांनी पुन्हा दुरुस्ती केली होती. त्यानंतर काँग्रेस काळात मास्टर नाट्यगृहाला दुर्लक्ष करण्यात आलं होतं. आज मास्टर फुलंब्रीकर यांच्या जयंतीनिमित्त प्रिया फुलंब्रीकर जालन्यात आली असता त्यांनी जालना महानगरपालिकेवर नाराजी व्यक्त केली आहे. यावेळी ज्येष्ठ पत्रकार सुरेश केसापूरकर, उद्योजक सुनील राठ्ठा यांसह आदींची उपस्थिती होती.
की दुरुस्ती अ, ते मा- भास्कर आंबेकर साहेब असताना दुरुस्त झाली होती, त्याच्या दुरुस्ती नाही झाली. काय सांगणार, आज जयंती आहे?
यावर मी काय सांगू, मला मनाला अत्यंत क्लेश होत आहेत की एकोणीसशे त्र्याऐंशी साली हे जेव्हा नाट्यगृह बांधलं तेव्हा इतकी सुंदर इमारत होती, तांत्रिकदृष्ट्या इतकं प्रगत तंत्रज्ञान वापरून हे सुंदर थिएटर बांधलं गेलं आणि अक्षरशः एक आठवडा पूर्ण मराठवाड्याने इथे सांस्कृतिक सोहळा साजरा केला. संगीत नाटक, लक्ष्मणराव देशपांड्यांचा एक पात्री प्रयोग, नाट्यसंपदा जी नामांकित नाट्यसंस्था आहे त्यांची नाटकं इथे सादर झाली, मोठमोठे कलावंत इथे आले आणि उद्घाटन सोहळा इतका उत्साहामध्ये पार पडला. त्यानंतर काही वर्ष हे नाट्यगृह त्यामध्ये दर्जेदार कार्यक्रम सादर झाले आणि नंतर पुनरुज्जीवित होऊन सुद्धा परत ही दुर्दशा अशी झाली, हे बघून मनाला खूप क्लेश झाले. आज मास्टर कृष्णराव यांची जयंती आहे वीस जानेवारी, तर या औचित्याने आज आपण हा पुष्पहार अर्पण सोहळा इथे घेतला. तर माझी एवढीच इच्छा आहे आणि इतर आपल्यासारख्या नागरिकांची इच्छा त्यांनी आज बोलून दाखवली की हे सभागृह याला गतवैभव परत मिळावं हीच इच्छा आहे आणि येथे संस दर्जेदार सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जावेत आणि जालनाची जालना शहराची ओळख सांस्कृतिक शहर म्हणून व्हावी हीच मी सदिच्छा आज व्यक्त करते. नमस्कार.